जी आहे ही पट्टी आहे, तर आपल्याला रेष काढण्यासाठी पट्टी आहे, आपल्याला इथं रेष काढता येते. दुसरं यातलं जे आहे ते आहे कोन मापक आहे. इथं कोन काढायचं असेल तर आपण चाळीस अंशाचं कोन आपण काढू शकतोय. ह्या रेषेच्या इथं हे रेष आपल्याला वर घेतली पण चाळीस अंशाचं आपण कोन काढू शकतोय.
तेवढं खालचं मसाज.
आणि काय काय टूल्स आहेत बघा आपल्याला ह्या ठिकाणी.
नाही.
ह्याला फिरवायला येते काय?
इकडे आहे.
ते ते हा, त्याला धरा धरा त्याला धरा.
हा, त्याला धरूनच, त्याला धरूनच फिरवा. तिथं तिथं टच करा. ती निळं झालं.
त्याच्यावर बोट धरायचं, एकच बोट धरा.
बघा हे रेषेचं टूल आहे, तर आपल्याला इथं रेषा काढायची असेल तर या पद्धतीनं रेषा काढता येते. हे रेषेचंच टूल आहे. दुसरं जे टूल आहे बघा कोन मापकाचं टूल आहे, तर या पद्धतीने आपल्याला कोन माप मोजता येईल, मापता येईल, रेषा काढता येईल या पद्धतीने आपल्याला. हे रेषेचं टूल आहे. दुसरं जे टूल आहे ते कोन मापकाचं टूल, आपल्याला कोन काढता येईल, तर या पद्धतीने आपल्याला कोन काढता येईल. हा तीस अंशाचा कोन आहे, या पद्धतीने आपल्याला काढता येईल. पुढचं जे बघा टूल आहे कोणाचं टूल आहे, तर या पद्धतीने आपल्याला या पद्धतीने आपल्याला कोन काढता येईल. पुढचं जे टूल आहे बघा या ठिकाणी आपल्याला कॅल्क्युलेटरचं टूल आहे. त्याच्या पुढचं जे टूल आहे बघा हे सगळे टूल आहे, त्या टूलचा आपल्याला उपयोग करता येईल. हे जे एम एस फाईल आहे या माध्यमातून आपल्याला शाळेचं एखादं पी पी टी प्रेझेंटेशन करायचं असेल तर आता परवा आपण ब्रॉडकास्टचं केलेलं होतं, तर या पद्धतीनं आपण ते ब्रॉडकास्टचं करू शकतोय.
आता केलं. आता आपण जे काम केलं ते व्यवस्थित.
परवा एका क्यू आर कोडच्या माध्यमातून शाळेतले सर्व रेकॉर्ड आता, तर हे अजितराव घोरपडे विद्यालय आपल्या शाळेचं हे जे क्यू आर कोड आहे या माध्यमातून आपण महाराष्ट्रामध्ये वेगळा उपक्रम राबवलेला आहे, हे आपल्याला तुम्हाला सगळं माहीत आहे. तर मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळामध्ये वगैरे त्याचं सगळं माहिती आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. तर यातली जी काय माहिती आहे ती आपण विद्यार्थ्यांच्या माध्यमातून एकत्रित करून इथे भरलेली आहे. ह्याला यूट्यूबचं हे प्रेझेंटेशनचं आहे.